नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सरळ सेवेमार्फत कोणती ना कोणती जाहिराती चालू असते. त्या जाहिरातीमध्ये तुम्ही अर्ज करत असता आणि परीक्षा दिल्यानंतर काही विद्यार्थी सिलेक्ट होतात तर काही विद्यार्थी सिलेक्ट होत नाही. आता जे विद्यार्थी सिलेक्ट होत नाही त्यांनी पुन्हा परीक्षा द्यायची नाही का? तर अजिबात नाही. प्रयत्न तुम्ही शेवटपर्यंत करायला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही एज बार होत नाही तोपर्यंत प्रयत्न करायला पाहिजे. असं म्हणण्यापेक्षा तुम्ही प्रयत्न हे करायलाच पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. पास नापास याचा विचार न करता व्यवस्थित अभ्यास करून परीक्षा देऊन सिलेक्शन तुम्ही करू शकता. बघा, अशी एक जाहिरात आलेली आहे, सरळ सेवेमार्फत धर्मदाय आयुक्तची जाहिरात आलेली आहे. गट ब आणि गट क ची ही जाहिरात आहे. I B P S मार्फत Online परीक्षा घेण्यात येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये धर्मदाय आयुक्तची जाहिरातीमध्ये नेमके कोणते कोणते पद आहे, कोणत्या कोणत्या पोस्ट आहे, एकूण किती पोस्ट आहे, अर्ज करण्याची तारीख, शेवटची तारीख काय आणि महत्वाचं म्हणजे सिलेबस काय, एज काय, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणजेच तुम्हाला अर्ज करता येईल आणि सरळ सेवेमार्फत धर्मदाय आयुक्तमध्ये नोकरी तुम्हाला मिळण्याची एक संधी आणखी उपलब्धही होईल. चला मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय, धर्मदाय आयुक्त भवन, दुसरा मजला वगैरे वगैरे ही जाहिरात आहे. धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेतील गट ब राजपत्रित गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेत प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात, ही सरळ सेवा आहे. एकूण पद किती आहे तर इथे बघू शकता, नंबर ऑफ पोस्ट आहे टोटल वन सेवन नाईन, म्हणजे एकशे एकोणऐंशी एकूण पदांची काय आहे ही जाहिरात आहे. अर्जाला सुरुवात झालेली आहे तीन ऑक्टोबर, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीन ऑक्टोबर. तरी लवकरात लवकर अर्ज तुम्ही करून द्यायचा आहे, शेवटच्या दिवसाची वाट बघू नका. कोणते कोणते पद आहे याच्यामध्ये ते पद बघू आपण. एकूण पोस्ट कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहे, विधी सहाय्यक, लघु लेखक उच्च श्रेणी, लघु लेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक वरिष्ठ लिपिक. बघा, निरीक्षक वरिष्ठ लिपिक याच्यामध्ये सर्वाधिक ज्या काही पोस्ट आहे, विधी सहाय्यकच्या तीन आहे, लघु लेखक उच्च श्रेणीच्या दोन आहे, लघु लेखक कनिष्ठ श्रेणीच्या बावीस आहे, निरीक्षकच्या एकशे एकवीस आहे, म्हणजे इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टरची एकूण पोस्ट किती आहे एकशे एकवीस एकूण पोस्ट आहे निरीक्षकचे एकशे एकवीस. आणि वरिष्ठ लिपिकच्या किती पोस्ट आहे एकतीस पोस्ट, म्हणजे एकूण एकशे एकोणऐंशी पोस्ट. यांच्यासाठी नेमकं एज्युकेशन काय आहे आणि सिलेबस काय आहे ते आपण बघूया. इथे शॉर्ट मध्ये सांगतो तुम्हाला मी, त्या सगळ्या पोस्ट साठी दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर यांच्या सगळ्यांसाठी सेम सिलेबस आहे, सेम. फक्त विधी सहाय्यक जे आहे विधी सहाय्यक साठी वेगळा सिलेबस आहे आणि इथे एज्युकेशन काय लागणार, विधीला लॉ डिग्री ही लागणार. बाकी सगळ्यांसाठी काय आहे सेम, म्हणजे एकदम ऍज it is आहे, काही एक फरक नाही. शेवटी तुम्हाला सिलेबस सुद्धा मी दाखवतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तीन ऑक्टोबर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. ओपन साठी एक हजार रुपये परीक्षा शुल्क आणि कॅटेगरीसाठी नऊशे रुपये परीक्षा शुल्क आहे. ते Online मार्फत तुम्ही परीक्षा शुल्क भरू शकता.
बाकी एज्युकेशन, हा इथे बघा एज्युकेशन दाखवतो मी तुम्हाला. विधी सहाय्यकचं एज्युकेशन बघू शकता की विधीमधील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असल्याचे शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही अर्हता, म्हणजेच काय तर लॉ पदवी इथे पाहिजेच. लघुलेखक उच्च श्रेणीसाठी एज्युकेशन काय पाहिजे तर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं तुम्ही आवश्यक आहे. इथे टायपिंग तुमच्याकडे पाहिजे. लघुलेखनाचा वेग किमान एकशे वीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट असणं आवश्यक आहे किंवा किंवा सांगितलं आहे. हे समजलं तुम्हाला. लघुलेखक कनिष्ठ श्रेणी याचे एज्युकेशन बघू आपण. इथे पण माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण आणि सेम इथे लघुलेखनाचा वेग किमान शंभर पाहिजे, बाकी ऍज it is आहे. निरीक्षक, निरीक्षक फार चांगली पोस्ट आहे, काहीच नाही सांगितलेलं, फक्त डिग्री पाहिजे, टायपिंग नाही, M S C I T नाही, काही नाही, काही नाही, कोणतीही डिग्री पाहिजे किंवा पीजी पाहिजे, डिग्री असेल तरी चालेल, एवढी चांगली पोस्ट आहे आणि एकशे एकवीस पोस्ट आहे, त्यामुळे इथे तुम्ही अर्ज करू शकता. वरिष्ठ लिपी, वरिष्ठ लिपीसाठी पण पदवी पाहिजे आणि पदवी असेल तर मराठी आणि इंग्लिश तुमच्याकडे टायपिंग पाहिजे, चाळीस आणि तीस दोघांपैकी एक असेल तरी चालेल, दोन्ही असेल तरी चालेल. म्हणजे संधी कुठे सगळ्यात जास्त आपल्याला वरिष्ठ लिपिक आणि निरीक्षक मध्ये सर्वाधिक संधी आपल्याला आहे. आता आपण एज्युकेशन बघून घेतलेलं म्हणजे तुम्हाला समजलेलं की तुम्ही कोणत्या कोणत्या पोस्ट साठी अप्लाय करू शकता. एज बघू, सर्वसाधारण सेम एज आहे सगळ्यांसाठी, जे एज असतं तेच, कमीत कमी अठरा, ओपन साठी अडोतीस आणि कॅटेगरी साठी किती त्रेचाळीस, दिव्यांग आणि माजी सैनिक यांच्यासाठी पंचेचाळीस, सेम एज आहे, बाकी काहीच नाही. सगळ्यात शेवटी इथे सिलेबस दिलेला आहे, तो सिलेबस आपण या ठिकाणी बघूया, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीचा हा सिलेबस आहे. सेम आहे, दुसरं काही त्याच्यामध्ये फरक नाही. सिलेबस सुद्धा तलाठीचा जो सिलेबस आहे तो लघु लेखक, लघु लेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक, वरिष्ठ सगळ्यांसाठी same syllabus, Marathi grammar, English grammar, बुद्धिमापन चाचणी आणि सामान्य ज्ञान. पंचवीस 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 प्रश्न, नंतर पन्नास पन्नास गुण, म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुण. I B P S मार्फत ही परीक्षा होणार आहे. हा संपूर्ण सिलेबस याचा, ही संपूर्ण जी पीडीएफ आहे ती पीडीएफ आपल्या Telegram चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. आणि विधीसाठी हा कॉन्स्टिट्यूशनचा सिलेबस दिलेला आहे, लॉचा संपूर्ण सिलेबस दिलेला आहे. अशा पद्धतीची काय आहे धर्मदाय आयुक्ताची सरळ सेवेमार्फत जाहिरात आहे. सरळ सेवेचा फायदा एक असतो मित्रांनो, एक परीक्षा आणि सिलेक्शन हा फायदा असतो. कमी वेळेमध्ये सरळ सेवेमार्फत तुम्हाला नोकरी मिळू शकते, म्हणून व्यवस्थित तुम्ही जर अभ्यास केला तर मला असं वाटतं की तुम्हाला एक चांगली नोकरी मिळून सरकारी नोकरी मिळवण्याचं जे स्वप्न आहे ते तुमचं पूर्ण होईल. सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा, धन्यवाद. Thank you, thank you very much.